Hi, hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि कोजागिरी पौर्णिमेबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे आणि पूजा मांडणी कशी करायची तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? तर कोजागिरी पौर्णिमा ही अश्विन पौर्णिमेला येणारा भारतीय हिंदू धर्मसंस्कृतीमधला महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी शरद पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि इंग्रजी महिन्यानुसार कोजागिरी पौर्णिमा बहुधा सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान येते. कोजागिरी पौर्णिमेला ही उजेडाची रात असल्यामुळे ह्या रात्री चंद्राची किरणे दुधात पडतात, त्यामुळे जे आटवलेले दूध असते ते औषधीयुक्त तयार होऊन आपल्या शरीरासाठी उपयुक्त असते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते आणि रात्रभर जागून लक्ष्मीला प्रसन्न केले जाते. कोजागिरी शब्दाचा अर्थच असा आहे की कोजागिरी ह्या शब्दाचा अर्थ कोण जागत आहे असा आहे, म्हणून ह्या दिवशी लोक रात्रभर जागून देवीची पूजा करतात. असे म्हणतात की ह्या दिवशी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि सर्व भक्तांना धन आणि समृद्धी देते असे मानले जाते, म्हणून या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि याच दिवशी आपण जे चंद्रप्रकाशात दूध आटवलेले असते किंवा खीर बनवलेली असते तर याचा प्रसाद म्हणून आपण सर्वांना प्रसाद म्हणून देत असतो. चला तर मग आपण आता बघूया पूजेची मांडणी कशी करायची. तर जिथे आपण पूजा मांडणार आहोत तर सर्वात आधी तिथे ती जागा स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग चौरंग ठेवायचं आहे. तर इथे चौरंग ठेवायच्या आधी आपण काय करायचं आहे, छोटीशी एक रांगोळी काढून घ्यायची. चौरंगाच्या खाली तुम्ही स्वस्तिक काढू शकतात किंवा चौरंग ठेवल्यानंतर आजूबाजूला सुद्धा आपण चौरंगाच्या तिथे रांगोळी काढू शकतो. तर इथे मी छोटंसं स्वस्तिक काढलेलं आहे आणि त्यानंतर मग पाट मी तिथे स्थापना करणार आहे पाटाची. तर इथे मी छोटंसं पाट घेतलेलं आहे आणि त्यावर आता लाल किंवा पांढरा कपडा आपण टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी पांढरा कपडा घेतलेला आहे कारण माझ्याकडे ऑलरेडी पांढरा कपडा होता, तर मग मी त्याच्यावरच आता पूजा मांडणार आहे. तर इथे सर्वात आधी आपण जेव्हाही कुठल्याही पूजेची सुरुवात करत असतो तर तेव्हा काय करायचं, सर्वात आधी दिवा लावायचा आहे, धूप लावायची किंवा अगरबत्ती लावून घ्यायची. आणि दीप आपण का प्रज्वलित करतो, तर जी काही आपण पूजा मांडणार आहोत, जी काही पूजा करणार आहोत, जी काही स्थापना करणार आहोत, तर हे दिवा साक्षी असतो ह्या गोष्टीला की आपण हे सर्व केलंय. तर म्हणून आपण प्रत्येक वेळा कुठलीही पूजा मांडायच्या आधी दिवा प्रज्वलित करायचा किंवा धूप दीप हे सर्व प्रज्वलित करून मग आपण पुढे पूजेची सुरुवात करायची. तर इथे मी दिवा लावून घेतलेला आहे आणि धूप सुद्धा लावून घेतलेले आहे. चला तर मग आपण आता कलशाची मांडणी करूया. तर इथे कलश आपण इंद्रदेवतेचं प्रतीक म्हणून आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तर कलश मांडायच्या आधी आपण कलशाच्या खाली तांदूळ आधी तांदूळ ठेवायचे, त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचा आहे. त्यानंतर मग आपण कलशाची त्यावर मांडणी करू शकतो. तर इथे बघा आपण कलश मांडण्यासाठी आपण इथे तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि इथे तुम्ही दुसरा आपल्या घरी यूज करतो आपण तर तोही तांब्या घेऊ शकतो, कारण बऱ्याच जणांचा मंगल कलश असतो ऑलरेडी कुलदेवतेचा देवाऱ्यात, तर तेव्हा आपण याचा यूज करत असतो. म्हणून मग नसतं कधी कधी देवाचा तांब्या असतो तर त्याचा यूज करू शकतात किंवा घरातला आपला जोही तांब्या असेल त्याचा यूज करायचा. तर इथे तांब्याचं पाणी किती घ्यायचं तर तांब्याच्या मानेपर्यंत म्हणजे गळ्यापर्यंत आपण इथे पाणी घेणार आहोत. आणि त्यानंतर एक नाणं घ्यायचंय, सुपारी घ्यायची आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे आणि ते पाण्यात सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर एक फूल घ्यायचं, त्याला सुद्धा एक हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं आहे आणि तेही पाण्यात सोडून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण पूर्ण पाण्यातच हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण मस्त छान असा स्वस्तिक काढायचा आहे, तोही परिपूर्ण काढायचा आहे. त्याला जे चार आपण थेंब देतो तर तेही देऊन घ्यायचे. दोघं बाजूंना दोन दोन रेषा देत असतो तर त्याही द्यायच्या आणि चारही बाजू तांब्याच्या चारही बाजूंना छान असं चार रेषा देऊन घ्यायच्या, म्हणजे पूर्ण असा आपला मंगल कलश तयार होतो. आणि आता आपण त्याची स्थापना करणार आहोत. तर इथे तांदूळ ऑलरेडी आपण घेतलेले होते तर त्या तांदळावर आपण कलश मांडून घेणार आहोत. तर इथे मी कलशासाठी आंब्याचे पानं यूज करणार आहे. तर तुम्हाला इथे जर वाटलं आपण पूर्ण कलश मांडायचा तर ज्याला इच्छा असेल की आपण नारळ आणि विड्याचे पाने यूज करू शकतात. तर इथे मी फक्त आणि फक्त आंब्याचे पानं घेतलेले आहेत. आणि कलश तर तुम्हाला माहितीच आहे, हा इंद्रदेवतेचा प्रतीक म्हणून आपण आज त्याची स्थापना करत असतो. तर इथे कलशाची स्थापना झालेली आहे. तर कलशाच्या स्थापनेनंतर आपण इथे कुबेर यंत्र, श्रीयंत्र आणि गणपती देवतेंची स्थापना करणार आहोत. तर इथे आपण विड्याचे दोन दोन पानं घ्यायचे आहेत प्रत्येकाला. तर इथे सर्वात आधी तर आपण गणपतीची स्थापना करणार आहोत, मग त्यानंतर आपण कुबेर देवतेची आणि श्रीयंत्राची आपण स्थापना करणार आहोत. तर विड्याच्या पानांवर पण आपण थोडे थोडे तांदूळ ठेवून घेणार आहोत. आणि त्यानंतर गणपतीची तुम्ही इथे मूर्ती ठेवू शकतात किंवा एक नाणं आणि त्यावर एक सुपारी असं पण तुम्ही त्यावर गणपती बाप्पांची स्थापना करू शकतात. तर इथे स्थापना करायच्या आधी तांदळांना हळद कुंकू अक्षदा वाहून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण आता गणपतीची स्थापना करणार आहोत. त्यानंतर कलशाच्या दोघं साईडने आपण इथे पानं ठेवून घेतलेले आहे. तर कलशाच्या उजव्या हाताला श्रीयंत्राची स्थापना करायची आणि कलशाच्या डाव्या हाताला कुबेराची स्थापना करायची आहे. आणि यानंतर आपण एक छोटासा गोल करून घेणार आहोत तांदळाचा, तर तो आपण चंद्रदेवता म्हणून त्याची स्थापना करणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपण चंद्राचं प्रतीक म्हणून तांदळाची स्थापना केलेली आहे आणि छान असा त्याचा गोलाकार चंद्र काढायचा आहे. तर किंवा चंद्राचे प्रतीक म्हणून तुम्ही भरीव एक चांदीचं नाणं असतं तर त्याचीही स्थापना करू शकतात किंवा 1 रुपयाचं नाणं, 5 रुपयाचं, 2 रुपयाचं जे काही नाणं असेल तर त्याचाही आपण इथे वापर करू शकतो. आणि त्यानंतर आपण जे काही देव मांडलेले आहेत, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, गणपतीची स्थापना केलेली आहे, तर त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, अष्टगंध वाहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली सर्व मांडणी झालेली आहे आणि त्यानंतर आपण सर्व देवतांना पांढरे फुलं वाहून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे छान असं पूर्ण चौकोन करायचा आहे, भरीव चौकोन करायचा आणि त्यावर आपण दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर इथे दूध हे आटवलेलं पाहिजे आहे किंवा त्यात खीर बनवून तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. आणि काय करायचं, दुपारी तुळशीचं पत्र तोडून ठेवायचे आणि त्यात एक तुळशीचं पत्र सुद्धा टाकायचे आणि त्यानंतरच मग नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आपण एक मंत्र म्हणायचा, ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युम भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा, असा मंत्र आहे. तर तो एकदा म्हणून घ्यायचा आणि त्यानंतर आपण सेवा करायची आहे. तर सेवा करत असताना 12 ते 12:30 मध्ये धनप्राप्तीची सेवा करायची असते. तर सेवा काय करायची ते मी तुम्हाला सांगते. तर इथे श्री स्वामी समर्थांचा 11 वेळा माळ जप करायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक जप करायचा आहे. श्री विष्णू गायत्री मंत्राचा एक जप करायचा आहे आणि श्री कुबेर मंत्र प्रत्येकी एक माळ असा जप करायचा आहे. आणि तसेच एक वेळा आपल्याला श्री सुक्त म्हणायचे आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे आणि गीतेचा 15वा अध्याय अशी छोटीशी सेवा आहे. तर ही सेवा करायची केव्हा, तर 12 ते 12:39 पर्यंत ही सेवा आपल्याला करायची आहे. या सेवेचा खूप चांगला असा रिझल्ट आहे, कारण याच दिवशी लक्ष्मी देवी पृथ्वीवर येते आणि आपल्या भक्तांना धन आणि समृद्धी देते असे म्हणतात. म्हणूनच आपण ह्या दिवशी लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि मग त्यांनी आपल्याला खूप चांगला रिझल्ट सुद्धा मिळतो आणि म्हणजे आपले जे काही प्रश्न आहेत ते सुटतात. तर अशा पद्धतीने तुम्ही आजची पूजा करू शकतात आणि छान असा त्याचा लाभ सुद्धा घेऊ शकतात. आणि सेवा झाल्यानंतर आपण जे काही आटवलेले दूध असतं चंद्रप्रकाशातल्या किरणांचं, तर ते सर्वांना नैवेद्य म्हणून द्यायचं आहे.